Mahagaon तालुक्यातील जनुना शेतशिवारात नांगरणी करताना ट्रॅक्टरचा अपघात, चालक जागीच ठार. शेतात नांगरणी करीत असताना ट्रॅक्टरचा अपघात झाल्यामुळे चालक जागीच ठार झाला. ही घटना महागाव तालुक्यातील जनुना शेतशिवारात आज दिनांक 11 मे रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान घडली. गजानन केरबा थोरात, वय 32 वर्ष असे मृतक ट्रॅक्टर चालकाचे नाव आहेत. गजानन केरबा थोरात यांच्या मालकीचे ट्रॅक्टर आहेत. ते स्वतः ट्रॅक्टर चालवायचे. जनुना येथीलच दादाराव रामा दवणे यांच्या शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते आज नांगरणी करण्यासाठी सकाळी गेले होते. शेतात नांगरणी करतानाच अचानक ट्रॅक्टर पलटी झाला. या भीषण अपघातात गजानन थोरात ट्रॅक्टरखाली अडकले. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे त्यांच्या घटनास्थळीच मृत्यू झाला. परिसरातील शेतकरी व गावकऱ्यांनी मृतक गजानन थोरात यांना ट्रॅक्टर बाहेर काढले, परंतु त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनराज निळे यांनी तातडीने पोलिसांना घटनास्थळी पाठविले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सवना येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविले. महागाव पोलिसांनी अपघाताची नोंद करून तपास सुरू केला आहे. मृतक गजानन थोरात यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, चार भाऊ आणि एक चिमुकली मुलगी असा आप्त परिवार आहेत.